सैफ अली खान हल्ला प्रकरणात आरोपीचा आणखी एक सीसीटीव्ही समोर. ओळख लपवत वांद्रे स्टेशनकडे जातानाचा व्हिडिओ. दादरमध्ये हेडफोन खरेदी केल्याचं देखील आलं समोर. शिर्डीच्या संमेलनाला भुजबळांची उपस्थिती. नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदाच छगन भुजबळ आणि अजित पवार आमने सामने येणार. धनंजय मुंडे मात्र आज राष्ट्रवादीच्या शिबिराला उपस्थित राहणार नाही. संघ घेणार भाजपच्या मंत्र्यांची शाळा. मुंबईमध्ये आजपासून 2 दिवस बैठक. हिंदुत्व अजेंडा राबवण्याबाबत देणार कानमंत्र. पडताळणीपूर्वीच 4000 बहिणींची माघार. अपात्र ठरण्याची टांगती तलवार आणि मिळालेले पैसे परत करावे लागण्याच्या भीतीमुळे योजनेतून बाहेर. 10वी आणि 12वी परीक्षेचा निकाल 15 मे पर्यंत लावण्याचा शिक्षण मंडळाचा प्रयत्न. 11 फेब्रुवारीपासून 10वी तर 21 फेब्रुवारीपासून 12वीची परीक्षा. शिरसाट हे पदमुक्त होताच आता सिडकोचा देधक्का. 26,000 घरांच्या किमती कमी होणार नाही, अर्जदारांची निराशा. बीड प्रकरणामुळे महायुतीमध्ये तणाव वाढतोय. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचं मोठं विधान.